नमस्कार मैत्रिणींनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या सोमवार 29 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की विशाल रत्नपारखींच्या घरी पोहोचतो. तो सर्वांना नमस्कार करतो. विशालला पाहून राघव खूप चिडतो. विशाल हा घरातील सर्व मोठ्यांना नमस्कार करतो. त्यानंतर रत्नाकर आणि रुक्मिणीच्या पायाही पडतो. त्यामुळे सगळे खूप खुश होतात की विशालचे संस्कार किती छान आहेत. त्यानंतर विशाल हा आईजवळ बसू लागतो, तर आई त्याला सिंधूजवळ बसायला सांगते. सिंधू आणि विशालला एकत्र पाहून विशालची वहिनी म्हणते, अरे वा, दोघांची जोडी किती छान दिसते, अगदी लक्ष्मीनारायणचा जोडा दिसतोय. हे ऐकून राघव खूप चिडतो. विशाल हा सिंधूशी हात मिळवू लागतो, हात पुढे करतो, पण सिंधू ही त्याला फक्त नमस्कार करते. राघव हे सगळं पाहत असतो आणि म्हणतो, मला विशालला काही प्रश्न विचारायचे आहेत. रुक्मिणी म्हणते, थोडं थांब. राघव म्हणतो, नाही, मला त्याला सर्व प्रश्न विचारायचे आहेत. तेव्हा विशाल म्हणतो, ठीक आहे, काय विचारायचे ते विचारा. राघव सिंधूला तिच्या खोलीत जायला सांगतो. सिंधू तिच्या खोलीत जाते तर राघवही तिच्या मागे मागे जातो आणि म्हणतो, तुला अजूनही या लग्नाला नकार द्यायचा असेल तर तू देऊ शकतेस. सिंधू म्हणते, नाही, मला मुलगा पाहायचा आहे. राघव खूप चिडतो आणि म्हणतो, हे काय लावलंय तू, तुला का त्याला पाहायचंय, तुला का दुसरं लग्न करायचंय, असं म्हणून तो सिंधूचे हात पकडतो. सिंधू त्याला दूर लोटते आणि म्हणते, हे काय करताय तुम्ही, सोडा मला. राघव म्हणतो, का काय झालं, आता तुला माझ्याशी बोलायचंही नाहीये का? काही झालं तरी सावी ही माझीच मुलगी राहील, ती दुसऱ्या कोणालाही बाबा म्हणणार नाही. तेवढ्यात मधू तेथे येते आणि ती चक्क सिंधूला मिठी मारते आणि राघवला म्हणते, तुला विशालला प्रश्न विचारायचे आहेत ना, चल आपण त्याला प्रश्न विचारूया. राघव आणि मधू हे दोघे बाहेर येतात. तेव्हा राघव हा विशालला आपली ओळख करून देतो की मी IPS Raghav Ratnaparkhi आहे. विशालही ओळख करून देतो की मी एक बिझनेसमॅन आहे. राघव त्याला विचारतो, तू इतका चांगला हँडसम आहेस, बिझनेसमॅन आहे, मग इतकी वर्ष लग्न का नाही केलं? विशाल सांगतो, बिझनेस सेटअप करायच्या नादात राहून गेलं. राघव विचारतो, तुला एखादी सुंदर चांगली मुलगी भेटेल, मग सिंधूला एक लहान मुलगी आहे, तू तिच्याशी लग्न का करतोय? विशाल सांगतो, कारण मी माझ्या आईला पाहिलंय, माझे बाबा माझ्या लहानपणीच गेले, माझ्या आईचे खूप हाल झाले, दुसऱ्या कोणत्याही मुलीबरोबर असं होऊ नये, आधार नसलेल्या मुलीशी लग्न करायचं हे मी आधीच ठरवलंय, म्हणून मला सिंधूशी लग्न करायचंय. राघव म्हणतो, परंतु सावी ही माझीच मुलगी राहील, ती माझंच नाव लावेल, मला विचारल्याशिवाय तू कोणताही निर्णय घ्यायचा नाही, तू दुसऱ्या देशात जायचं नाही, भारतातच राहायचं. विशाल म्हणतो, मी कोठेही जाणार नाही, मला तुमच्या सर्व अटी मान्य आहेत, ती तुमचीच मुलगी आहे आणि नेहमी तुमचीच राहील. रुक्मिणी म्हणते, आता प्रश्न बस झाले. परंतु राघव म्हणतो, मला माझी शंका विचारायची आहे. रत्नाकर म्हणतो, त्याच्या मनाची शांती होऊ दे. राघव हा विशालला एकानंतर एक प्रश्न विचारत असतो, विशाल उत्तर देत असतो, राघवचं समाधान होतं. राघव म्हणतो, मला तर सिंधूशी बोलायचंय.
तो रूममध्ये येतो आणि सिंधूला सॉरी म्हणतो. सिंधूही त्याला सॉरी म्हणते. राघव सिंधूला म्हणतो, माझा विशालबद्दल गैरसमज झाला होता, आता माझे सगळे डाऊट्स क्लिअर झालेत. तो खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याचं कुटुंबही चांगलं आहे आणि तो तुला सुखात ठेवेल, तुझ्यावर कधीही ओरडणार नाही, चुकीचं वागणार नाही, चल बाहेर, असं म्हणून तो सिंधूला बाहेर घेऊन येतो. राघव आणि सिंधूला एकत्र पाहून विशाल त्यांच्या जवळ येतो. राघव हा गप्प बसतो. विशाल आणि सिंधू एकमेकांकडे पाहत असतात तेव्हा त्यांना एकमेकांशी बोलायची इच्छा होते. रत्नाकर म्हणतो, तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही जा खोलीमध्ये. राघवला हे मान्य नसतं, परंतु रत्नाकर सिंधू आणि विशालला खोलीत पाठवतो. हे दोघे खोलीमध्ये येतात तेव्हा विशाल हा सिंधूला विचारतो, तुमचा स्वभाव असा शांत आहे का, तुम्ही बोलत नाहीत का? सिंधू म्हणते, वेळ सगळं काही शिकवते, माणसाला बदलते. तेव्हा विशाल म्हणतो, तुमचा नशिबावर विश्वास आहे का? सिंधू म्हणते, नाही, माझा कर्मावर विश्वास आहे. हे ऐकून विशाल खूप खुश होतो आणि म्हणतो, तुम्ही तर माझ्या आईसारखंच बोलता. येथे येण्याआधी माझ्या मनात खूप डाऊट होते, परंतु आता माझे सगळे डाऊट्स क्लिअर झालेत. तुम्ही मला खूप आवडलात, मला तुमच्याशीच लग्न करायचंय. सिंधू तेथून जाऊ लागते तर तिची ओढणी ही दरवाजात अडकते. सिंधू रागाने मागे वळून पाहते. विशाल म्हणतो, तुम्हाला काय वाटलं, मी तुमची ओढणी पकडली का? मी माझे लिमिट्स कधीच क्रॉस करत नाही. इकडे राघव विचार करतो, एवढ्या वेळ काय बोलताय? तेव्हा विशाल हा सिंधूची ओढणी काढून देतो, पण राघवला वाटतं की त्यानेच ओढणी ओढली आहे म्हणून त्याला खूप राग येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मधू ही सिंधूला म्हणेल की सावीला हक्काचे बाबा मिळतील, तर सिंधू म्हणणार नाही, राघव हे सावीचे बाबा आहेत आणि त्यांचं नातं कधीही तुटणार नाही. तेव्हा मधू चिडून म्हणेल, हे खरंय, तू कधीच राघव आणि मला एकत्र येऊ देणार नाही, तू मला वेगळं करायला आलीये, तू जर हे लग्न नाही केलं ना तर मी. तेवढ्यात राघव तेथे येईल आणि मधूला विचारेल, तर तू काय करशील, हे सगळं काय चाललंय? आणि राघवला पाहून मधू आणि सिंधू खूप घाबरतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मैत्री.